नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आज तुम्हाला मी आवळा कॅन्डी वर्षभर टिकणारी अशी करून दाखवणार आहे. आता काय झाले, बाजारात आवळे भरपूर आलेत, आवळ्याचं सीझन आहे ना. आता मी आवळे आणलेत, चला आवळा कॅन्डी करूया. हे आवळे घेतले स्वच्छ धुवून चाळणीत ठेवलेत. आता हे आवळे आपण वाफवूया. पाणी ठेवले आणि हे वाफत ठेवले बघा, हे चाळण ठेवली, त्याच्यात हे आवळे, त्याच्यावर झाकण ठेवते आणि पंधरा मिनटं आपण वाफ द्यायची त्याला आवळ्याला. आवळे औषधी पण असतात ना भरपूर. आता हे बघा वाफ आले ना, छान उमललेत आवळे बघा. आता त्याच्या मी सगळ्या बिया काढते, पाकळ्या सोडवते बघा छानपैकी. हे बघा सगळ्या बिया काढून घेते आणि असे मोकळे करते पाकळ्या. हे बघा हे सगळ्या पाकळ्या काढून घेतल्यात, बिया काढून टाकल्यात. आता एका भांड्यात मी ठेवते पातेल्यात, त्याच्यात थोडंसं चवीसाठी मीठ टाकते. मीठ टाकायलाच लागतं सगळ्यात. आणि आता अडीच वाट्या हे झाले, मोजल्या मी, अडीच वाट्या पाकळ्या झाल्या, म्हणून एक वाटी साखर आणि दीड वाटी गूळ टाकले. गूळ आणि साखर मिक्स केले मी मुद्दाम. नुसतं साखरेचे पण करतात, कोण गुळाचे पण करतात, पण मी दोन्ही केलं मिक्स. आणि सगळं आता मिक्स करते आणि हे रात्रभर ठेवून देणार झाकण ठेवून. हे बघा सगळं मिक्स झालं की नाही. आणि पुन्हा रात्री एक दोनदा हलवत राहणार असं चमच्याने. हे बघा छान हे घेते, झाकण ठेवून देते. दुसऱ्या दिवशी आपण पाहूया. हे बघा छानपैकी मोरलेत, पाणी सुटलं की नाही त्याला, साखर आणि गूळ ह्याचं पाणी सुटलं. हे पाणीसुद्धा गाळून घेतलं ना प्यायला छान औषधी आहे. थोडं थोडं प्यायचं, दोन चार दिवस पाणी संपेपर्यंत प्यायला हरकत नाही. हे बघा छान मुरलेत. आता आपण काय करूया, चाळणीत एका काढूया गाळून. हे बघा आता खाली भांडं घेतले, ती चाळण ठेवली, त्याच्यात हे आवळे सगळे ओतूया. हे बघा आणि पाणी सगळं खाली जाणार, ह्याचा रस तो सगळा. हे बघा आणि मग हे कोरडं झालं छानपैकी, पाणी निथळलं. हे बघा हे ना, हे फार औषधी आहे, ज्यूस असते, आवळा ज्यूस छान लागतं पिऊन बघा तुम्ही, बनवा आणि बघा पिऊन, छान लागतं ते आणि औषधी पण. आणि हे आता पा पूर्ण गाळून झालं की आपण ताटात वाळत टाकूया. आता मी सारखं ताटात हे पसरून घेते. हे बघा सारखं लावून घेते छानपैकी. हे बघा एक ताट भरलं आणि थोडं दुसरं राहिलं दुसऱ्या ताटात ठेवलं. आणि हे दोन्ही ताटं उन्हात वाळत टाकणार. दोन तीन दिवस वाळलं की बरणीत भरून ठेवणार, पॅक बरणीत. हे किती दिवस म्हणजे वर्षभर पण राहतं, छानपैकी राहतं. दोन ते तीन दिवस हा आवळा मी उन्हामध्ये वाळवून घेतला आहे. ही झाली आपली आवळा कॅन्डी तयार. ही पॅक बंद बरणीमध्ये भरून ठेवायची. मी अशीच भरून ठेवते, पण काय होतं माझी नातवंडं पटापट खाऊन टाकतात, म्हणून मी थोडी लपवून पण ठेवते, कारण मला गरज लागते ना त्याची, मला जळजळतं, मी आपली एक तोंडात टाकते. तेव्हा किती छान देखणं दिसते की नाही ते. तर अशीच तुम्ही करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.